नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही आलो आहोत ह्या रोह्याच्या गार्डनमध्ये फिरायला. तर रोह्याचं गार्डन तुम्ही म्हणाल रोहा कुठे आहेत, तर रायगड जिल्ह्यामध्ये रोहा हे तालुका आहे. तर हे किल्ल्याची प्रतिकृती आहे. छान वाटतं इकडे या गार्डनमध्ये, म्हणजे बाहेरच एवढं खूप सुंदर आहे ना. हे बाहेरचं आहे बघा, असं दरवाजा एवढे भारी वाटतात ना बघायला. हा बघा, हा दरवाजा जो आहे तो. आणि हे आता आम्ही आतमध्ये एंट्री केली आहे. तर हे बघा, समोर तुम्हाला दिसेल पूर्णाकृती छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती आहे, खूप सुंदर आहे. आणि हे दरवाजा बघा. तर हे आता मला वाटतं 2024मध्ये याचं उद्घाटन झालं होतं या मूर्तीचं महाराजांच्या. खूप सुंदर गार्डन आहे हे, म्हणजे खूप मोठं आहे. पण आता आम्ही संध्याकाळी म्हणजे 8-8:30 वाजले आहेत आम्हाला. तर आमचा नैवेद्य होता रोहा अष्टमी ते जे स्वामींचं मठ आहे तिथे आमचा नैवेद्य होता. तर मग ते नैवेद्य करून आरती वगैरे करून आम्ही निघालो. तर वाजले आहे आत्ता 8-8:15 झाले आहेत. तर त्या दरम्यान म्हणजे माणसं खूप कमी आहेत आणि संध्याकाळ रात्र व्हायला आले, त्यामुळे माणसं पण कमी आहेत आणि त्यामुळे काय एवढं जास्त शूट करता येत नाही आहे. नाही तर हे गार्डन खूप मोठं आहे. आणि बघा ह्या त्या साईडला आहे ना पुढे बघा, हे जे ह्या जाळीच्या त्या साईडला नदी आहे रोह्याची, जिला नाव आहे कुंडलिका नदी म्हणून, जी 12 महिने वाहत असते नदी. म्हणजे मे महिन्यात आटतं पाणी, पण पाणी असतं, 12 महिने पाणी असतं या नदीला. त्यामुळे रोहेकरांसाठी खूप चांगली आहे की पाण्याची टंचाई रोहेकरांना नसते, 12 महिने पाणी असल्यामुळे. आणि मूर्ती खूप छान वाटते महाराजांची. जर तुम्ही कधी रोह्याला आलात, रायगडमध्ये रोह्याला आलात तर नक्की ह्या ठिकाणी येऊन भेट द्या. खूप छान आहे हे गार्डन. ते वेगवेगळे कार्यक्रम वगैरे सुद्धा होतात. लोक अजून आहेत, फिरतात आहेत असे. तर मी कधी अशी संध्याकाळच्या वेळेला आले तर परत एकदा नक्की शूट करेन आणि परत एक व्हिडिओ नक्की टाकेन. तर ही बघा, ही नदी आहे, आमच्या घराच्या जवळच आहे, म्हणजे असं हे पाठीमागेच आहे. पण मी काय जास्त आली नव्हती, जे आत मला वाटतं मी पहिल्यांदाच आले या गार्डनमध्ये. मुलं वगैरे येतात नेहमी. लहान मुलांसाठी पण त्या इथे पुढे आहे गार्डन, त्यांच्यासाठी खेळण्यासाठी वगैरे. पण आता अंधार झाल्यामुळे काही आम्ही जाऊ शकत नाही तिकडे खास. हे बघा कारंजे किती सुंदर वाटतं ना, वेगवेगळ्या कलरमध्ये केलेलं आहे.
आणि हा दरवाजा तर एवढा भारी वाटतो ना एंट्रीचा, खूप छान वाटतो. आणि ही जी फुलं दिसतात ना तुम्हाला, ते खरं ओरिजिनल फुलं आहेत बाजूची, खूप सुंदर आहेत. तर बघा आता मिस्टर म्हणतात ते चला उशीर होतो आहे, म्हणून आता आमची निघण्याची तयारी चालू झाली आहे. तर नक्की रोह्याला या, रायगडमध्ये आलात तर रोह्याला नक्की भेट द्या आणि या गार्डनमध्ये नक्की या. आणि कशी वाटली माझी व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गायत्रीला पण मजा वाटते, तिला काय असंच फिरायला आवडतं. तर हा दरवाजा जो मेन आहे ना तो खूप सुंदर आहे. किल्ल्यांचा दरवाजा कसा आहे म्हणजे तो भास होतो, आपण किल्ल्यावरती आल्याचाच भास होतो दरवाजाकडे बघून, नाही? तर बाय बाय, आता आम्ही निघालो.